नोकरदार असल नोकरीवाला क्लास वन अधिकारी मग तो ढोला असला काय काळा असला काय बायको सुंदर वन है ने ना, ने ना, ने ना। काम पाया कोई ना, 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 ना। मग कमवा पैसा कमवणं वाईट नाहीये कमवाच जग आहे किशात पैसा आहे नावात प्रसिद्धी आहे तर लोक आपली आहेत कोण घात नाही आपल्याला त्याच्यामुळे सगळं निश्चने करा का पाया पडते तुमच्या आयुष्यात लग्न नवरा लेकर हेच नसत है की नाही कर्तृत्व सामर्थ्य यश हे पण असत आणि आपण जिजाऊच्या लेखी आहेत आपल्यात तेवढं सामर्थ्य असलं पाहिजे चार माणसाला बोलायचं आणि एवढी आत्मीयता आणि एवढे संस्कारही असले पाहिजे की आपल्या घरच्यांसमोर नम्र राहायचं हा बाईचा सगळ्यात मोठा दागिना आहे दोन्ही गोष्टी जमल्याच पाहिजे जो आपल्याकडे वाईट नजरेनं बघतो नजर वर करून त्याला बोलताच आलं पाहिजे पण जे आपलं रक्षण करतायत त्यांच्यासाठी नम्रतेनं आपला स्वाभिमान अभिमान सोडलंच पाहिजे नात्यांसाठी नाती जपता आली ना बैला तर घर तुटत नाही म्हणून माझी विनंती आहे फार मोठा डॉक्टर आहे पोरगा लाखो रुपये असणाऱ्या संपत्ती कोट्यावधी असणाऱ्या संपत्तीची स्थळ आली त्या पोराला पोरालाकडे जायचो कीर्तन आला इतक्या पोरी आल्या त्या दादांनी लग्नच केलं नाही पोराचं मी म्हणलं दादा अहो कसली मोठी मोठी स्थळं येत आहेत एवढे पैसेवाली माणसं तुमच्या पोराला मागत आहेत त्याचे संस्कार बघून त्याचं वर्तन बघून तुम्ही का बरं हे करत नाही लग्न म्हणले ताई, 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 ताई। पैसा आमच्याकडे बक्कळ आहे पैशाला परमात आम्हाला काहीच कमी केलं नाही पण मी विचार पुढच्या पिढीचा करतोय जी मुलगी आमच्या घरी येईल ती मुलगी एवढी सामर्थ्यवंत असली पाहिजे की तिच्या पोटी जन्माला येणारे लेकरू हे आम्हाला सांभाळेल हा आम्हाला विश्वास वाटला पाहिजे तेव्हा आम्ही पोरीचं लग्न करून देऊ पैशापेक्षा मोठे संस्कारच असतात ना आणि पोरींनो त्या आपल्याला जपता आले भाय विनंती समतोल राखा शेवटी फार चांगलं प्रारब्ध घेऊन जन्माला आलो आहे महाराष्ट्रात संतांच्या भूमीमध्ये विरांच्या भूमीमध्ये वारकरी संप्रदायामध्ये काय मोठं भाग्य आहे आपलं हे भाग्य फक्त जपता यावं ही विनंती आहे आणि ही ज्याला जपता आली काही छंद नाही हो हे गेलं तरी चालतंय उत्तमची उरे जीवतीला पायातळी काही हरकत नाहीये आता बळी म्हणजे बळी राजा नाही बर तो काय म्हणे बळी राजा नाही तो का म्हणे बळी बळी याचा अर्थ की मी एवढा त्यागशाली आहे तुझ्यासाठी की मी माझ्या जीवाचा सुद्धा बळी देऊ नंतर मला विश्वास आहे मी जरी प्राणाचा बळी दिला तरी तू माझं अस्तित्व संपू देणार हा विश्वास आहे एवढी आवड आहे एवढं प्रेम आहे म्हणून जगद्गुरु तुकोबर आहे हे लक्षात घ्या आणि हे ज्याला कळालं तुकवा सामर्थ्याने सांगतात देवा एवढा जीव आहे ना तुझ्यासाठी काहीही पण नेमकं काय केल्यावर अवतार परमात्म्याचा प्राप्त होतो तुकोबर आहे त्याचं उदाहरण सांगतो तुका बने बने। 누가 국가... <목소리> <목소리>

गणेश महाराज सुंदर अशी सनई वाज सनई नाही फक्त सनई याचा पेस कमी करा वाट right. ज्यांची त्यांचं सामर्थ्य जगाच्या मालकापेक्षा कमी असणार शक्यच नाही जगाच्या मालका इतकं सामर्थ्य यात वाद नाही पण हा सुंदर डामचंदनाचा अट्टहास सर्व मंडळी ज्याचा खारीचा ना खारीचा वाटा सप्तात आहे ना आणि जी माणसं पुढे होऊन करतात ना ती विश्वासाने सांगतात ताई लोक द्यायला मागं पुढे बघत नाही आणि हे तुमच्या गावाचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे कारण माणसाकडे खूप काही असतं पण जसं तुकोबारांनी पांडुरंग परमात्म्याला मिठी दिली किंवा तिथे पडली तशी काही काहींची पैशाला पण फार असते असत फार पण हातात ना निघत नाही पण तसं तुमचं गाव मोठे वणाचं आहे तेव्हा मग सगळीच माणसं म्हणजे कंत्र असतील बाळू सर पण सगळे सगळे सगळी ही माणसं आहेत ना अखंडितपणे संप्रदायाची सेवा करून जगाच्या मालकाने त्यांना काही कमी केलं नाही आणि खरं सांगतात तरी होते जे जे मिळे आपण यात बहुते सन्मान योग्य देश काल पात्रा पाहून दान करावं कुठलाही उपकार न ठेवता दान करावं तर दानम सात्विकम शोतम दान करावं आता पांडुरंग परमात्माचं तिथं स्वरूप असणार यात वाद नाहीये पण आता आम्ही काय म्हणलं देवा लोक म्हणतील ताई हे आमचं झालं तुमचं काय हे पाकिट त्याचं काय करता खरं म्हणे यावर्षी ना माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं स्वप्न पूर्ण झालं तुम्ही माझी माणसं आहे म्हणून सांगता अखंडितपणे कीर्तन गेलं गणेश महाराज दोन्ही गणेश महाराज शंकरदादा हा <laughs> ना ते राग नको असं आहे ते शंकरदादा गणेश आणि कसं स्वरूप आहे ना <laughs> दोन्हीकडं गणेशमध्ये शंकर असं मध्ये भारी वाटतं नाही पण ते कार्तिक असं पण काही नाही नाव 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 नावात काही नाही आहे त्याच्यामुळे काही हरकत नाही चला तर मग कीर्तन करतो मी त्याला अठरा वर्ष झाली वयाच्या पाचव्या वर्ष पहिलं कीर्तन केलं ही माझ्या वडिलांची माझ्या आईची पुण्याही आहे आजा माळकरी पंजा माळकरी पंजाच्या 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 पंजाबी माळकरीच होता त्याच्यामुळं माशाला पवायला शिकवावं लागत नाही तसं परमार्थ जर कुळात असेल तर त्याला परमार्थी घडवावं लागत नाही तो होतोच हे सामर्थ्य असत त्याच्यामुळं आमच्या वाट्याला परमार्थ आला हे आमचं भाग्य आहे मग आम्ही फार लवकर कीर्तनकार झालो शाने थोडे पुढे झालो पण कीर्तनकार लवकर झालो मग <laughs> काही कळायच्या आधीच कीर्तनकार झालो लोक कळत नाही काही नाही काही नाही म्हणजे लोक म्हणतात ना माणसात बोलताना भीती वाट अरे भीती कळतच नव्हती तेव्हा कीर्तनकार झालं कशाच काय आणि मग तिथून आम्ही ठेवलं सामर्थ्याने ते टिकवलं बंद केलं नाही मग किती संकट फार जीव द्यावा की काही इथपर्यंत वेळ गेली पण म्हणलं नाही अपमानाचा बदला सन्मानाने घेता आला तरच वैष्णव ज्या लोकांनी अपमान केलाय त्यांनी सन्मान केलाच पाहिजे तरच वैष्णव ज्या दिवशी मृत्यूच भय वाटणार नाही त्या दिवशी समजायचं खऱ्या अर्थाने संतांची कृपा झाली आता काळही आम्हाला घाबरवू शकत काळगडीवाळ विठ्ठलाचे अधिकारच ना तेवढा एवढं काही आपला अधिकार नाहीये पण थांबवलं तिथे विचार शक्तीला आणि म्हणलं नाही करायचं मग तिथून पुढे जगाच्या मालकांना थोडी थोडी प्रसिद्धी केली आणि मग या चार पाच वर्षात पहिलं दहा पंधरा वर्ष कोणी पैसे दिलेच नाही पण आता दोन चार वर्षात देतात तर मागितल्यापेक्षा जास्त देतात पण देतात मग तेव्हा कळलं पैसा कमवायचा अवघड नाही खर्चायचा अवघड आहे आणि ज्याला कुठं खर्चावा कळत नाही त्याची अवस्था शाहरुख खानच्या पोरासारखी होती हे कळलं त्यालाच कळलं तर ते असं आहे विचार केला काय धर्मासाठी समाजासाठी आपलंही काहीतरी देणं लागतं काही गोष्टी सांगूनच चालत नाही तर फार न लांबवता खेचवता उशीर झाला ऐका मी विठ्ठलासमोर तटस्थ उभा राहून छाती फुगून नजर वर करून सांगू शकते परमात्म्या एकही रुपये कोणाची देणगी न पावती पुस्तक नाही ट्रस्ट नाही ना आमदार ना खासदार ना मंत्री ना सरपंचही नाही सदस्यही नाही अध्यक्षही नाही नगरसेवकही नाही कीर्तनाच्या मानधनाच्या व्यतिरिक्त एकही रुपये कोणाचं न घेता साडेचार ते पाच कोटी रुपयाची शिक्षण संस्था उभी केली एक उभा केली आणि पुन्हा जगाला सांगितलं की झालंय अगोदर नाही सांगितलं की करायचंय थोडं द्या झाल्यावर सांगितलं झालं फक्त आशीर्वाद द्या काही नको फक्त आशीर्वाद द्या आज साठ ते सत्तर मुली माझ्याकडं शिकत आहेत तुम्हाला कधी योग आला तर नक्की या पुणेला तर बायपूस बारशी देही शिक्षण संस्था आहे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमौली मुलींची आध्यात्मिक शिक्षण संस्था असं नाव संस्थेला दिलं आहे ट्रस्ट नावाचा प्रकार नाही आहे पाच मजली शिक्षण संस्था आहे प्रत्येक चार मुलीला वेगळी रूम वेगळं वॉशरूम वेगळं बाथरूम आरो सिस्टीम सोलर आणि सगळ्यात महत्वाचं हरिपाठाचा जेवणाचा आणि पाठाचा तीनही हॉल वेगळे एसी आहे मुलींसाठी मी असं कौतुकानं सांगू शकते महाराष्ट्रात हाय स्टँडर्ड लाईफ स्टेन देणारी पहिली वारकरी शिक्षण संस्था असेल जी हॉस्टेल सारखी लाईफ तुम्हाला देते जे आम्ही खातो तेच पोरी खातात जे पोरी खातात तेच आम्ही खातो खात। नऊ माणसं मुलींच्या सेवेत आहेत फक्त माय माऊल्या सगळ्या बायकाच मुलींचे ताट सुद्धा बायका धुतात पोरी धुत नाहीत त्याचा वेळ त्या अभ्यासाला देतात प्रत्येक आता जर घेत शास्त्रवेद उपनिषद बारकरी स्वनंद सुकट निवासी वैकुंठवासी जो बाबांच्या शिक्षण सुद्धा जे प्रकाराने शिक्षण दिलं जातं मोक्ष धर्मशाळा पंढरपूर येथे शिक्षण दत्ता महाराज झोके आमचे गुरुवर्य जे वेदांताची संहिता घेतात बाकी सगळी बाकी कीर्तन आम्ही शिकवतो जे बाह्य अंगाचं आहे जे मेन मुद्दे ते दादा शिकवतात गुरुजी गायन घेत असले तर दादा पकवास शिकवतात अशी सहा मंडळी शिकवण्यासाठी आहेत आणि स्वयंपाकासाठी सहा बायका आहेत एवढी माणसं कार्यरत आहेत एवढ्या मुलींसाठी आणि हे कौतुकाने सांगतंय की वारकरी शिक्षण संस्था चालवायचं सोपं आहे कारण शेतकऱ्याची मुलं येतात तिथे फार कष्टातून सायासातून मोठं करायचं असतं त्यांना परिस्थिती फार बिकट असते त्यांची ही जी पोरं उभे टाकलेत ना त्यांच्या मायबापाची स्वप्न फार मोठी असतात आणि यांच्या पाठीमाग कष्टही फार असतं आणि जो संस्था चालवतो ना त्यालाच कळतं पोटच्या लेकरापेक्षा जास्त जीव वळवा लागतो तेव्हाही पोरं टिकतात कारण स्वतःच्या आईबापाला सोडून आलेली असतात ही लेकर आणि म्हणून ते सांभाळायची ताकद माऊलींनी द्यावी आहेत ही कृपा आहे द्यावी अखंडितपणे हीच परमात्याच्यांनी प्रार्थना आहे म्हणून लक्षात ठेवा सगळी महाराज लोक वाईट नसतात प्रथम तर महाराज लोक वाईट नसतातच महाराज लोक वाईट नसतात वाईट लोक महाराज होतात हे तुम्हाला कळलं पाहिजे की खरं काय आणि खोट काय नाही तर जयाचे आही का नाही आहे तयासी पवित्रपुसी काही अशी अवस्था व्हायला नको देवा देव कळावा हीच विनंती आणि म्हणून सुंदर नामशंतनाचा टास्ट अखंडितपणे तुम्ही उभा केलाय वा कौतुक करावं तेवढं कमी आहे तुमचं सुंदर सिस्टीन दादांचे मनसू आभार अगदी गोड आवाज दिला त्याचबरोबर अगदी गोड सुंदर जास्त काही नाही लागलं करावं मेनेकरी दादा अगदी गोड त्याचबरोबर ही सुंदर टाळकरी आमच्या गणेश महाराजांच्या संस्थेतील अगदी ही लहान लहान लेकरांज एवढं ताकद आहे या वयामध्ये जर वारकरी संप्रदाय पैलवायची ताकद तुमच्या खांद्यात आहे तर तुमचं भविष्य ज्ञानोबा तुकोबास ठरवणार यात काही वाद नाही म्हणून तुमच्या चरणावर पुस्तक आहे सगळे गोड गायनाचार्य आमचे गणेशदादा गणेशदादा शंकरदादा उत्कृष्ट मृदुंगवाद हरिभक्त बऱ्या नामचे दादा अगदी सुंदर बघाव्या तेवढ्याच आत्मीयतेनं व्यक्ती कलाकार असतो यात वाद नाही पण व्यक्ती आपली कला नम्रतेनं सामर्थ्याने जपतो हे कौतुक आहेरणावर साष्टांग दंडवत आहे या बहिणीचा तुम्ही सगळे बसलेले तुम्ही हे म्हणून चाललय दुसरं काय ते ह्यांचं राहते हेच काय त्या तुमचं महत्वाचं आहे वाचार का तुम्ही आले तसं नाही वाजणारे तुम्ही आले तर निघणार निघणारे तुम्ही आले तर कीर्तन होणारे तुम्ही आले तर टाळ्या आहे बोल आहे ना तर काय खरंय मग तुम्हाला सर्वांचे मनस्वी आभार काही चुकला असेल तर क्षमा कॅमेरा दादा तुमचे सुद्धा मनस्वी आभार सगळे सगळे त्याचबरोबर ह्या कीर्तनकार ताई आहेत त्यांच्या सुद्धा मनस्वी आभार माऊली परमात्माने असंच हे सांभाळायची ताकद देव सगळ्यांच्या सगळ्यांचे मनस्वी आभार काही चुकलं असेल तर क्षमा आणि तरुण मंडळी सप्त्यामध्ये सहभाग घेते हे तुमच्या सप्त्याचं सगळ्यात मोठं वैभव आहे कारण लक्षात ठेवा विश्वाचा मालक ज्या वारकऱ्यांच्या पतरवाड्या उचलतो ना ही ताकद ज्या वारकऱ्यात आहे ना त्यांची सेवा करायला भेटते या पोरांना या सत्यामध्ये जेवढे तरुण पोर आहेत ना बहीण म्हणून विश्वास देते तुमचं यश निश्चित आहे कारण विश्वाच्या मालकाची सेवा करताय तुम्ही म्हणून तुम्हाला सगळ्यांच्या मनस्वी आभार काही चुकलं असेल तर क्षमा सवेला विराम ज्ञानेश्वर